महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अत्यंत वाईट स्थिती आली आहे. एकीकडे शेती व्यवसायात दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, कीड सारख्या नैसर्गिक आपत्ती कोसळत आहे, तर दुसरीकडे केंद्र सरकार निर्यातबंदी, साठ्यावर मर्यादा, वायदेबंदी, आयात शुल्क कमी करून बेमुसर आयातीचे निर्णय घेऊन सर्वच शेतीमालाचे भाव पाडले आहे. परिणामी शे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्याऐवजी सरकार भीक दिल्यासारखे किरकोळ कर्जमाफी देत आहे. याविरोधात शेतकऱ्यांच्या खालील मागण्यांकडे स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनेतर्फे अठरा जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी आमदार वामनराव चटप यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागणीबद्दल सांग सांगत त्यांना न्याय देण्यात येईल. यावर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी छत्तीसगडमध्ये धानाला जो हमी हमीभाव चाळीस टक्केपेक्षा जास्त भाव दिला, मध्य प्रदेशात गव्हाला हमीभावापेक्षा तीस पर्सेंट जास्त भाव देऊन खरेदी करण्याची मोदी गॅरंटी घोषणा केली, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात कापूस व सोयाबीनला हमीभावापेक्षा तीस टक्के जास्त दर देऊन खरेदी करावा, ज्यांनी विक्री केली त्यांना वाढीव रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करावी, अशी मा मागणी स्वतंत्र भारत विदर्भ पक्षाचे नेते माजी आमदार वामनराव चटप यांनी दिली.
केंद्र सरकारने मोदी गॅरंटी म्हणून धानाला चाळीस टक्के अनुदान दिलं, गव्हाला मध्य प्रदेशमध्ये ती तीस टक्के अनुदान दिलं आणि आज आमच्याकडे कापसाचे भाव आधारभूत किमतीच्या खाली आले, सोयाबीन पूर्ण बुडालं, त्याचेही भाव आधारभूत किमतीचे आले. आमचं असं म्हणणं आहे, शेतकरी जर महाराष्ट्रातला टिकवायचा असेल तर त्याला छत्तीसगड आणि ह्याच्याप्रमाणे तीस टक्के सोयाबीनला आणि कापसाला अनुदान दिलं पाहिजे. नंबर दोन. नंबर तीन, जी आजची व्यवस्था आहे याची पीक विम्याची, त्याबद्दल सुसूत्रता नाही आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही त्यांना द्यावं आणि यापुढची सुसूत्रता आणावी. चौथं आपलं असं म्हणणं आहे की, की साप हा वन्यजीव आहे. वन्यजीव सुरक्षा कायद्यात साप पकडला किंवा मारला तर दोन वर्षाची शिक्षा आहे, पण साप चावून मरणाऱ्या माणसाच्या कुटुंबाला काही मदत नाही दिली जात, ती दिली जावी ही आमची मागणी आहे. पुढे आमची आमची मागणी अशी आहे की आम्हाला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. जे जे जगात तंत्रज्ञान येईल ते ते वापरायची आम्हाला मुभा असली पाहिजे. वापराल तेव्हा वाटू, ज्या दिवशी पटणार नाही ते सोडून देऊ. महत्त्वाचा भाग असा की या देशामध्ये वनजमिनीवर अतिक्रमण करणारे शेतकरी आहे, त्याला मालकी पट्टे द्यावे असा वन हक्क कायदा केंद्र सरकारने सहा साली मंजूर केला, पाचपासून लागू केला. पण त्या कायद्यामध्ये अट आहे की त्या बगर आदिवासीसाठी, गैर आदिवासीसाठी तीन पिढ्या वनात राहणारा, तीन पिढ्या जमीन कसणारा आणि पंचवीस वर्षाची एक पिढी अशी पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा द्यावा लागतो. कोणीच शेतकरी देऊ शकत नाही, म्हणून ती अट काढून टाकावी.